पक्षाने घालून दिलेल्या कार्य पक्षाने घालून दिलेल्या कार्यक्रमाप्रमाणे वडगावशेरी मतदारसंघामधली पक्षाची बैठक घेण्यासाठी मी इथे आलेली आहे. दीडशे सुमारे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी मुक्त असा संवाद झाला, खूप छान चर्चा झाली. माझ्या समवेत पूर्ण पक्षाचे पदाधिकारी, सर्व नगरसेवक, नगरसेविका आणि आमचे पुणे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष धीरजजी घाटे आणि माजी आमदार आणि पूर्वी अध्यक्ष राहिलेले जगदीशजी मुळी हे आणि सर्व टीम इथे होती. मी गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये मत काही मतदारसंघ जे पक्षाने दिले त्यांचा दौरा करते आहे. कार्यकर्त्यांमध्ये छान उत्साह वधारलेला आहे, वाढलेला आहे. खूप चांगली योजना लाडकी बहीण या योजना जी आहे त्याची चर्चा खूप चांगली आहे आणि एकदम सकारात्मक असं वातावरण होत आहे. महायुती म्हणून जिथे जिथे आम्ही महायुती म्हणून प्रत्येक ठिकाणी आमची टीम फार सक्षमपणे काम करेल अशा प्रकारची व्यवस्था आम्ही निर्माण करत आहोत. मला आजच्या बैठकीमध्ये लोकांशी संवाद साधून, कार्यकर्त्यांशी संवाद साधून खूप सकारात्मक आणि समाधानकारक असं वातावरण वाटत आहे.
तुम्ही महायुतीला महायुतीसाठी समाधानकारक वातावरण निर्माण करताय असं म्हटलं, पण तुम्ही इथं आल्यावरती सुरुवातीलाच भाजपच्या वडगाव शेरीच्या अध्यक्षांनी पत्र दिलंय तुम्हाला आणि थेट सांगितले, त्यांनी डिक्लेअर केलंय की महायुतीतला जो दुसरा उमेदवार येईल किंवा राष्ट्रवादीचा उमेदवार येईल त्याचं काम आम्ही करणार नाही. तुम्हाला हा फीडबॅक कुठे कुठे मिळाला?
असा फीडबॅक नसतो, हा कार्यकर्त्याच्या मनातला एक भाव असतो. प्रत्येक मतदारसंघात महायुतीतील घटक जे आमचे पक्ष आहेत त्यांचे नेते सुद्धा जेव्हा आमचा जिथे सिटिंग आमदार आहे त्यांचेही तिथले कार्यकर्ते सांगतात की आपल्याला सीट घ्या. हे नैसर्गिक आहे. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटतं की आमच्या पक्षालाही जागा मिळावी, हे नैसर्गिक आहे. हे निर्णय जे आहेत हे त्या पक्षातील सर्व महत्वाचे वरिष्ठ नेते, कोर कमिटी आणि दिल्लीमधले नेते बसून ठरवणार आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना ही व्यक्त करण्यामध्ये काही गैर नाही. भाजपाचा कार्यकर्ता अत्यंत शिस्तबद्ध कार्यकर्ता आहे. पक्षाचा आदेश अंतिम म्हणून कामाला लागेल. नक्कीच वडगाव शेरीमध्ये आमची चांगली शक्ती आहे, चांगलं काम उभं राहिलेलं आहे. कार्यकर्त्यांना असं वाटणं हे निसर्गतः आहे, पण याचा निर्णय सर्वस्वी प्रमुख पक्षातील नेते आणि कोर कमिटी ठरवेल.
काही फॉर्म्युला जर ठरलेला आहे की स्टँडिंग आमदाराकडे जागा असणार आहे, राष्ट्रवादीकडे जागा आहे, मग तुम्हाला पाठवून आजच्या बैठकीचं औचित्य काय होतं?
आज जर आपण पाहिलं तर पूर्ण राज्यामध्ये प्रत्येक पक्ष महायुतीतील दौरा करतो. आदरणीय अजितदादा पवार दौरा करतायत, ते अशाही ठिकाणी जाऊन दौरा करतायत जिथे त्यांचा सिटिंग आमदार नाही, किंवा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब दौरा करतायत, ते तर मुख्यमंत्री आहेत, पण संघटना म्हणून संघटनेला भेटावं लागेल ना. आम्ही इथे निवडणूक आधी लढलेलो, संघटनेला तर भेटावंच लागेल. ही संघटना ऊर्जावान करणं, कामाला लावणं हे मुख्य ध्येय आहे. इथे जागा वाटपाचा निर्णय वरती होईल.
मग या या सगळ्याची
राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेतल्याबद्दल भाजपच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये दिसून आलेली लोकसभेमध्ये जी नाराजी होती ती विधानसभेमध्ये देखील अनेक बैठकांमधून व्यक्त होते, मग पुण्यामध्ये असू देत किंवा बारामतीमध्ये असू द्या, यावरती अजूनपर्यंत काही समाधान होईल कार्यकर्त्यांचा असा तोडगा निघालेला नाही. पक्षाची काय भूमिका असणार?
शंभर टक्के समाधान होणार आहे. शंभर टक्के महायुती म्हणून आम्ही ताकदीने लढणार आहोत. आणि कोणत्याही नव्या युती जेव्हा होत असतात तेव्हा आमच्या समोर महाविकास आघाडी आहे, ती पण एक अनोखीच आघाडी आहे, त्यांच्याही कार्यकर्त्यांमध्ये असाच भाव असणार आहे. त्याच्यामुळे असं काही फार नैसर्गिक वातावरण नाराजीचं असं अजिबात आता नाही. लोकसभा झाली आता मागे, आता विधानसभेसाठी मैदानात उतरलाय कार्यकर्ता अत्यंत ऊर्जावान आहे आणि अत्यंत चांगल्या.
मग या सगळ्या बैठकांमुळे वातावरण गढूळ होतं तुम्हाला वाटत नाही का?
काही
मग आम्ही घरी बसायचं म्हणणं आहे तुमचं?
तुम्ही स्टँडिंग नाही नाही मग भाजप तुम्ही राष्ट्रवादीकडे जातात किंवा राष्ट्रवादी भाजप,
आम्ही बैठकच घ्यायची नाही का पक्षाची? काही अजिबात गढूळ नाही, तुम्ही करताय गढूळ, एकदम छान वातावरण.
ताई ताई
काही काही
तुम्ही म्हणताय कार्यकर्ते उत्साही
वडगावशेरीतील भारतीय
तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे, तुम्ही इथं आलात, पण इथं स्थानिक नगरसेवक आणि स्थानिक जे नेते त्यांच्यामध्ये एकमत दिसत नाही.
आहेत.
तुम्ही म्हणले बारा नगरसेवक आहेत, किमान सहा पेक्षा जास्त इथं उपस्थित नाहीये. बापू पठारे जे इथे मोठे नेते ते देखील या बैठकीला उपस्थित नाहीत. म्हणजे काय आहेत लढणारे नाही आहेत, ताकद तुम्ही काय करायचा
भाजपचे
जे उपस्थित नाहीत किंवा जे उपस्थित आहेत यांच्याविषयी काही शेवटची बैठक नाही, अनेक बैठका होतील, छोट्या बैठका होतील, त्यामुळे या सगळ्या विषय सोडवण्यासाठी तर आम्ही इथे आहोत.
प्रयत्न करताय?
त्यामुळे उपस्थित नसणाऱ्यांची काही नैसर्गिक कारण आहेत, काही लोकांची अडचणी असतील, त्याच्याविषयी आमचं काही कारण आक्षेप असण्याचं किंवा अस्वस्थ होण्याचं कारण.
तुमच्या मतदारसंघात
नाही नाही, पण काही लोकांचे बॅनर देखील दिसतात, त्याच्यावर भाजपचे चिन्ह बी दिसत नाही आता. तर तुमचेच पदाधिकारी आहेत, त्याच्यावर चिन्ह देखील दिसत नाहीत नगरसेवकांचे.
त्याच्यावरून मोठा रिफ्ट आहे, त्याच्यावर त्याच्या त्याच्यावर
तुम्ही जेवढा त्याचा अभ्यास केला मी केला नाही, मी बघते.
अहो आम्ही स्थानिक पत्रकार आहोत,
फीडबॅक म्हणून तुम्ही मला असा फीडबॅक मिळाला
वडगावशेरी मतदारसंघ वडगावशेरी मतदारसंघ
नवीन कोणाला प्रश्न विचारायचा आहे?
काही आपले बरेचसे भाजपचे जे नेते आहेत इच्छुक, ते शरद पवार गटाकडे जाण्यासाठी इच्छुक आहेत, जे भाजपमध्ये आहेत त्यांची नाराजी आहे का, का त्यांना तिकीट मिळत नाही म्हणून चालले?
हे पहा, ज्या ठिकाणी निवडणूक लढणार आहे तिथे दहा लोक इच्छुक असतात, त्यातले सगळ्याच पक्षाकडून सगळ्याच पक्षाकडे येणार आहेत. काही इथं अख्खेला अख्खे पक्षच आले आहेत ना, त्यामुळे असं तर राजकारण होणारच आहे.
ताई नितेश राणेंनी ज्या पद्धतीनं दोन दिवसांपूर्वी भाषा वापरली आणि
तुम्ही म्हणताय कार्यकर्त्यां
काय
मशिदीमध्ये नितेश राणेंची भाजपचे जे आमदार आहेत त्यांनी जी भाषा वापरली की आम्ही मशिदीमध्ये घुसून मारू, त्या पद्धतीने त्या वक्तव्याचा फटका जो आहे तो भाजपला बसतोय का?
मी त्यांचं कुठलंही स्टेटमेंट ऐकलेलं नाही आणि या राजकारणामध्ये माझा प्रत्यक्ष गेल्या बावीस वर्षाचा स्वभाव आणि माझं जे वावर आहे त्याच्यामध्ये कोणी व्यक्तीने काही स्टेटमेंट केलं त्याच्यावर मी स्टेटमेंट करत नाही.
कारण
मी त्यांचं स्टेटमेंट ऐकलेलं नाही, त्याच्यावर टिप्पणी करण्याचं कारण.
आता याच बैठकीमध्ये याच बैठकीमध्ये एका एका पदाधिकाऱ्याने जो बहुधा मुस्लिम किंवा
भाजपचे आमदार आहेत संदीप.
तुम्ही बैठकीत बसले होते का?
आम्ही ऐकत होतो, आम्ही कॅमेरा नव्हता लावला, कॅमेरा नव्हता लावला.
आम्ही ऐकत होतो बाहेर.
स्पीकरवर आहे, स्पीकर
बाहेर कसे ऐकत होते?
चांगले.
हा. आम्ही कॅमेरा लावला नव्हता. तर कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत, म्हणजे त्या मुस्लिम कार्यकर्त्यांची भावना पाहता
त्या सगळ्या सकारात्मक होत्या.
नाही, त्यांनी स्पष्टपणे राणेंचा उल्लेख केला.
नाही, त्यांनी राणेंच्या वक्तव्यावरून टीका केली ना, असं बोलायला नको कधी म्हणून.
मी ते ऐकलेलं नाही त्यांच्यावर टिप्पणी करू शकत.
ताई, तुम्ही म्हणला की ताई, तुम्ही म्हणला की राजकीय तह करावे लागतात सत्तेसाठी, पण प्रत्येक मतदारसंघात अशा अडचणी येणार ना कार्यकर्त्यांच्या, या तहाचं
फेक नेरेटिव्ह तुम्ही म्हणले, संविधानावर फेक नेरेटिव्ह, मराठा आरक्षणावर.
तर या अडचणी किंवा ह्या प्रश्नांना प्रत्येक पक्षाला सामोरं जावं लागतं, प्रत्येक पक्षाला.
काय?
त्यामुळे या विषयांना काहीतरी सनसनीखेज होईल असं अजिबात नाही. हा राजकारणाचा मूळ स्वभाव आहे. मुख्य ध्येय आमचं जे आहे ते मुख्य ध्येय महाराष्ट्राच्या हितासाठी परत एकदा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सुद्धा आमचं महायुतीचं सरकार स्थापन करणं एवढं आहे.
सध्या
याच्याबद्दल आम्ही क्लिअर.
ताई, तुम्ही लाडकी बहीण
कुणाचं नेतृत्व कुणाचं नेतृत्व?